तुझ्या प्रेमात माझे मन न्हावून गेले होते. तुझ्या प्रेमात माझे मन न्हावून गेले होते. महत्त्वाचे सांगायचे तेच राहून गेले होते. महत्त्वाचे सांगायचे तेच राहून गेले होते. भाव अंतर्मनातले तुला कधी कळलेच नाही. भाव अंतर्मनातले तुला कधी कळलेच नाही. प्रेम व्यक्त करायचे ते योग कधी जुळलेच नाही. प्रेम व्यक्त करायचे योग कधी जुळलेच नाही. भावना नाही माझ्या अश्रूंनी वाहून नेले होते. महत्त्वाचे सांगायचे तेच राहून गेले होते. आठवते एकांतात आपले सोबत बसणे. आठवते एकांतात आपले सोबत बसणे. गप्पा मारत मारत तिथे मन मुराद हसणे. लोक वेगळ्या नजरेने पाहून गेले होते. लोक वेगळ्याच नजरेने पाहून गेले होते. महत्त्वाचे सांगायचे तेच राहून गेले होते. मनात प्रेम असून व्यक्त करता आले नाही. मनात प्रेम असून व्यक्त करता आले नाही. वर्ष लोटली तरी प्रेम विसरता आले नाही. तुझ्यासाठीच प्रेमाचे गीत गाऊन गेले होते. महत्त्वाचे सांगायचे तेच राहून गेले होते. महत्त्वाचे सांगायचे तेच राहून गेले होते. तुझ्या प्रेमात माझे मन न्हावून गेले होते. महत्त्वाचे सांगायचे तेच राहून गेले होते. महत्त्वाचे सांगायचे तेच राहून गेले होते.